आता आम्ही आहे स्वारगेटला. स्वारगेटहून निघालोय. आता वाजलेले आहेत सव्वा सहा. सव्वा सहा वाजता स्वारगेटहून निघालो. इथे पुढे थांबलेले शेंगदाणे खाते. आता गाडी आलेली आहे लोणावळ्याच्या पुढे खालापूर जवळ आलेली आहे आणि इथे थांबलेली आहे गाडी थोडा वेळ अ, जेवणासाठी, कारण आता साडेआठ वाजलेले आहे, त्याच्यामुळे जेवणासाठी गाडी इथं थांबलेली. पोरांचे रुपालीचे फोन यायचे सारखे की कुठपर्यंत आलात, कुठपर्यंत आलात, कधी येणार आहेत. अ, तर आम्ही सांगायचो की आता हा जवळ आहे, कारण अ, तिकडूनच आम्हाला लेट झालं होतं, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आम्ही भरपूर लेट होणार आहे आम्हाला यायला, रात्रीचे बारा तरी वाजतील असं त्यांना वाटत होतं रुपालीला पण. तर आता सगळी गाडी खाली झालेली आहे, कारण सगळे गेलेले आहेत नाश्ता पाणी जेवायला थोडं थोडं, तर आम्ही थांबलेलो आहे गाडीमध्ये. त्यानंतर मम्मीचे फोन यायचे मला आणि माझ्या मामांचे पण यायचे, कारण आमची त्यांच्या गावातून आलो आणि त्यांची भेट नाही झाली आमची, फक्त रस्त्यावरूनच बाय बाय केलं. अ, ते म्हणले होते की ये, पण यायला मुलांना तसंच ठेवलेलं आणि त्याच्यामुळे मग म्हटलं नको आता परत येईन कधीतरी, कारण मुलांचे स्कूल बुडत आहेत, माझ्या मिस्टरांचं काम आहे तर ते पण काम बुडतं आहे, त्यासाठी जाणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं की नको आता नंतर कधीतरी यायचंच आहे, कधीतरी येईल मग. तर इथं पण गाडी बराच वेळ थांबली, एक अर्धा तास तरी गाडी थांबली, कारण जेवायचं होतं आणि अ, त्याच्यामुळेच आम्हाला पुढे जायला पण लेट झाला, नाहीतर आम्ही घरी लवकरच गेलो असतो. एक अ, साडेआठ वाजता तरी घरी गेलो असतं, पण आम्हाला वाजले होते सव्वा नऊ वाजले होते. तर गाडी थांबली, दौंडमध्ये पण थांबली होती आणि आता इथं पण थांबली होती, त्याच्यामुळे लेट झाला.
आता आम्ही आलोय कामोठ्यात आलोय, घरी चाललो आता.
कर ना त्यांना फोन आता. फोन कर. फोन लाव. मला आलोच या.
आलो आता आम्ही घरी. वगैरे झाले. मला ते साडीने लय कसं तरी व्हायला लागलं म्हणून मी चेंज केलं आणि आता आम्ही चाललोय घरी. आम्ही घरी पोहोचलो होतो साडेनऊ वाजलेत आहे ना.
हा, तरी लवकर आले त्या मानाने.
हा, तरी लवकर आलो, त्या मानाने लवकर आलो. म्हणजे तिकडून तीन वाजतापासून इथं लवकर आलो.
लवकर आले, लय लवकर. मी तर अपेक्षा साडे अकरा पावणे बाराची ठेवली होती.
हा,
अक्का म्हणायचे कधी येतील, भेटलेच नाही, येतील पावणे बारापर्यंत.
आलो आता पा पावणे बारापर्यंत जेवण बिवणं बसणं सगळं झालं.
पण त्या दिवशी तुम्ही साडेसातला बसून तीनला साडेतीनला पोहोचले, म्हणजे किती अंतर झालं ते.
हा, ते दिवसाचं तसंच असतं.
हा,
आणि सुट्टीचा दिवस होता. चला, उशीर झाला भरपूर, पावणे बारा इथंच वाजलेले.
कसं बघते बघ, खोकल्याला लगेच बरं प- फरक पडला.
चाललो आता. हा, मग मग
खोकला एवढा यायला लागला की सांगतात नाही.
तापन खोकला आणि काय काय. बाय प्रिशा, जाऊ या मग तुम्ही. हा, मॅक्सीवरच आता कोणच नाही संध्याकाळचं. तर रात्री आम्हाला यायला भरपूर उशीर झाला होता. भरपूर म्हणजे उशीर म्हणजे तसं तर लवकरच आलो आम्ही, कारण गावावरनं यायचं आणि ते पण आम्ही तीन वाजता दौंडमध्ये होतो. दोन वाजता तर त्यांच्या गावातच होतो आणि तीन वाजता दौंडमध्ये आलो. आणि त्याच्यामुळे मग गाड्या पण पटपट भेटल्या, त्याच्यामुळे लवकर आलो आम्ही तसं पाहायला गेलो तर. पण प्रीतीचं गाव म्हणाल तर खूप ते खेडेगाव आहे आणि तिथं जास्त गाड्या पण नसतात, वाहनं पण नसतात. जायचं यायचं म्हटलं तरी जायचं यायचं म्हटलं तरी स्वतःचीच गाड्या वगैरे पाहिजेत, नाही तर मग तिथं एस ट्या एक किंवा दोनच टाइम एस टी आहे. तर आता भरपूर मला प्रश्न पण येत होते, भरपूर प्रश्न विचारले जातात तुमचे पण, की अचानक कसं काय झालं किंवा काय, भरपूर लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत. तर अचानक म्हणजे आता तुम्हाला तर माहितीच आहे, प्रीतीचे पप्पा जे होते ते आजारी होते भरपूर दिवसापासून. जेव्हापासून त्यांचे बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे ना, सर तेव्हापासून म्हणजे दोन वर्ष झालं ते आजारीच होते. काय हे दुख ते दुख ते दुख काय काय चालूच होतं त्यांचं. त्याच्यामुळे भरपूर त्रास झाला त्यांना. आणि त्या लोकांनी पण भरपूर बघितलं त्यांना, म्हणजे जिथं डॉक्टर सांगतील, जिथं दुसरे लोक सांगतील इथं चांगला इलाज आहे, लगेच तिथं घेऊन जायचे. कोल्हापूर म्हणा, नगर म्हणा, पुणे म्हणा, भरपूर ठिकाणी त्यांना फिरवलं, पण यश काय आलं नाही. शेवटी असं झालं. तर हे कधी झालं तर झाले त्याला चार दिवस झाले आता, म्हणजे शनिवारी दुपारी झालेलं आहे, शनिवारी दुपारी. आणि जेव्हा म्हणजे आम्हाला जेव्हा कळलं आणि विचारल्यावर काय झालं कसं काय, कारण प्रीती जेव्हा आपण फोन करायचे ना आम्ही, प्रीती कसं काय तुझे पप्पा असं तसं, तर ती म्हणायची हा आता बरे आहेत, आता जरा नॉर्मल आहेत, आता दवाखानातून, कारण त्यांचे रिपोर्ट पण सगळे चांगले आले होते, रिपोर्ट सगळे चांगले होते, नॉर्मल होते, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं. आम्हाला पण असं वाटलं नाही की असं काय होईल म्हणून. स्वप्नात पण विचार नव्हता केला. मी तर मेहंदी काढत होते बघा, ही ही वाली मेहंदी काढत होते आणि अर्धीच राहिली, अर्धीच राहिली. जेव्हा फोन आला तेव्हा मेहंदीच काढत होते आणि अर्ध्यातूनच कळलं की असं असं झालं. माझा मला विश्वासच नाही बसाना. म्हटलं की आत्ताच प्रीतीने सांगितलं, म्हणजे त्यांच्याशी बोलत पण होते ते, चांगले बोलत होते. त्यांना जेवा म्हणून सांगितलं होतं नाही का, तुम्ही जेवा, तुमचा टाइम होतोय, तुम्ही जेवण करून घ्या. आणि मग जेवण करून हे जे ते प्रीती त्याची बहीण वगैरे सगळे जेवायला गेले. जेवण करून झाल्यानंतर मग जेव्हा आले तेव्हा मग त्यांचं हे झालं. आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं असं, आम्हालाच काय त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की असं होईल, कारण ते एकदम नॉर्मल वगैरे बोलत होते. खाणं पिणं जास्त काय जात नव्हतं, पण नॉर्मल वगैरे बोलत होते. तर त्याच्या त्याच्यामुळं काय वाटतच नव्हतं. आणि प्रीतीचं ते सगळे पॉझिटिव्ह होते की नाही ते बरेच होतील सगळे, त्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत, मग त्याच्यामुळे ते बरेच होतील असं सगळं वाटत होतं. आणि त्याच्यामुळे आम्हाला पण वाटत नव्हतं की असं काय होईल म्हणून. पण ठीक आहे, आता झालं झालं गेलं, त्याला आता काय करू शकत नाही आपण. पण आत्ताची प्रीतीची अवस्था भरपूर वाईट आहे, भरपूर डेंजर आहे. प्रीतीचा घसा बसलाय ओरडून ओरडून, रडून रडून. ऑफकोर्स बसणारच, कारण आता वडील गेले म्हटल्यानंतर त्या वडिलांची जागा कोणीच भरून नाही काढू शकत, कोणीच नाही भरून काढू शकत. आणि बापाचं छत्र हरवले हरवणं काय असतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण भरपूर प्रत्येकाचा आपल्या मुलांवर भरपूर जीव असतो, प्र मुलांचा प्रत्येकाचा आपल्या वडिलांवरती आईवरती भरपूर जीव असतो. तसंच हे पण पण प्रीतीची आता अवस्था भरपूर डेंजर आहे, भरपूर म्हणजे सारखी रडतच असते ती. तिच्या पप्पांवर तिचा भरपूर जीव होता. आणि इकडं जरी आले ना तरी तिचा सारखा तोच विषय असायचा, सारखं तिच्या पप्पांचं, मम्मीचं, घरच्यांचं सारखं नाव घ्यायचं, हे सारखं असायचं. तर त्याच्यामुळे ना असं वाटलंच, खूप वाईट वाटलं तिच्यामुळं, तिच्यासाठी भरपूर वाईट वाटलं.
तिला तरी सांगितलं, समजावलं की आता किती काही केलं तरी आता जी होणारी गोष्ट आहे ती आपण टाळू शकत नाही कधीच. तर प्रीतीची आता अवस्था बघितली ना, आवाज तिचा बसलेला आहे. प्रीती एकदम हे झालेली, खराब एकदम झालेली की नाही भरपूर, आणि सारखी रडत असते. तर असं आहे, मी काही आता जास्त काही सांगू शकत नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.